सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली.
शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी मोची समाजाच्या समस्या मांडल्या. मोची समाजाचे नेते करण म्हेत्रे यांचं कोरोना काळात निधन झाल्यानंतर त्यांच्या अंत्ययात्रेला जमलेल्या मोची समाजातील सुमारे अडीचशे युवकांवर तीनशे त्रेपन्न कलमाखाली गुन्हे दाखल करण्यात आले. महाविकास आघाडीचं सरकार असताना त्यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्याकडे गुन्हे मागं घेण्याबाबत मागणी केली असता पोलीस आयुक्त आमचं ऐकत नाहीत अशी उडवाउडवीची उत्तरं त्यांनी दिली होती. मात्र आता आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहेत असं सांगताच महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन करून घडलेल्या प्रकाराची कल्पना दिली. तसंच मोची समाजातील अडीचशे युवकांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे मागे घ्यावेत अशी विनंती केली. मोची समाजातील युवकांवर दाखल झालेले गुन्हे मागे घेण्यात येतील, काळजी करू नका असं आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देताच मोची समाजातील नागरिकांनी टाळ्यांचा कडकडाट करत आमदार राम सातपुते यांचे आभार व्यक्त केले.
हॅलो
हा,
भाऊ नमस्ते.
नमस्ते, बोला.
भाऊ, माझ्याकडे मोची समाजाचे सर्व समाज बांधव आले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मोची समाज आहे. इथं करण म्हेत्रे म्हणून एक मोठे मोची समाजाचे नेत्यांचं मागे निधन झालं कोरोनामध्ये आणि अडीचशे युवकांवर भाऊ तीनशे त्रेपन्न लावलेला आहे काँग्रेसचं सरकार असताना.
बरं बरं हो,
तर भाऊ, माझी विनंती होती, हे मोची समाजामधील युवकांवरचे जे गुन्हे आहेत ते मागे घ्यावेत.
काढून टाकू ना, काय अडचण नाही, शंभर टक्के काढून टाकू. त्याला थोडी प्रोसेस करावी लागेल, पण आपण करून देऊ ती प्रोसेस सगळी आणि आपण हा करू, काळजी करू नका.
जी ताई, जी भाऊ, जी भाऊ, धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
या प्रसंगी युवासेना जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे, युवासेना शहर प्रमुख अर्जुन शिवसिंगवाले, दक्षिण तालुका प्रमुख संदीप राठोड, निहाल शिवसिंगवाले, भाजपचे भीमराव आसादे, हिंदू राष्ट्रसेनेचे शहराध्यक्ष रवी गोणे, श्री स्वामी समर्थ सोसायटीचे अध्यक्ष विनोद बागल, सचिव रवींद्र पाटील, युवासेनेचे उपशहर प्रमुख स्वप्नील कांबळे, दीपक पाटील, श्रीकांत गट्टू, सागर राजपूत, भीमा वाघमारे, मंगेश जंगडेकर, राहुल यमकोटे आदी उपस्थित होते.